नमस्कार, रत्नागिरी टाइम्स डिजिटलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज राजापूर तालुक्यातील पूर्व भागामध्ये सांस्कृतिक वसा जपलेलं पाचल या गावी जादूगार रघुवीर यांचं आगमन झालेलं आहे. आज त्यांचा स- अ, इथे शो आहे तळवडे या गावी. आज या शो निमित्ताने जवळपास पंधरा वर्षाच्या कालावधीनंतर आज ते आपल्या इथे आलेले आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया इतका कालावधी का लागला पाचल इथे अ, शो करण्यामागे आणि आज आपण नक्की कोणकोणते कार्यक्रम किंवा प्रोग्राम इथे सादर करणार आहेत. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, कसे आहात सगळे?
सर्व ठीक आहे.
आपल्या रत्नागिरी टाइम्स डिजिटलचे सगळे जे आपले बघणारे प्रेक्षक वर्ग आहेत, रसिक वर्ग आहेत, त्यांना सगळ्यात पहिल्यांदी नमस्कार. आणि आल्या आल्या जादूगारांनी एक जादू दाखवलीच पाहिजे, तर एक रुमाल आहे छोटा आणि एक दोन तीन म्हणता क्षणी जर पाहिलं तर तो रुमाल या जादूच्या काठीत त्याची निर्मिती झालेली दिसेल. तुम्ही जो प्रश्न विचारलात मला आता तो अतिशय महत्त्वाचा आहे. काय आम्ही वर्षभरच वेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रात, गोव्यात, कर्नाटकमध्ये, परदेशातसुद्धा कार्यक्रम सादर करत असतो आणि सादर करत असताना आजकालच्या काळाप्रमाणे त्याचं नियोजन, तिथलं व्यवस्थापन, त्याचबरोबर तिथे असणारी फॅसिलिटी, म्हणजे जिथे आम्ही बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की शहरात, लहान शहरात आता थिएटर्स झाली आहेत, नाट्यगृह झाली आहेत. पूर्वीसारखा आता रसिक वर्ग राहिलेला नाही की तो जमिनीवर बसून कार्यक्रम बघेल, कारण आजकालची मुलं किंवा सगळा समाज थोडा मॉडर्न झालेला आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे. तर त्या प्रमाणेच खरं म्हटलं तर पाचल भागात कार्यक्रम करायला वेळ झाला आहे, कारण सिंधुदुर्गात दर वर्षाआड येतो आणि गेले दोन तीन वर्षात अनुस्कुरा घाटातनं खाली उतरल्यावर पाचल लागायचं आणि तिथले रसिक नेहमी विचारायचे की तुमचे वडील येऊन गेलेत, आजोबा येऊन गेलेत, तुम्ही बरोबर आपल्या सरस्वती शाळेच्या रंगमंचावर पटांगणावर व्हायचे.
येस, आजोबा येऊन गेले. शाळेमध्ये पटांगणामध्ये.
तर कसं होतं की तेव्हाचे खर्च आणि तेव्हाचं नियोजन हे ओपन एअर शो, कनात बांधून शोवालं होतं. पण आजकाल तुम्ही बघितलं असेल तर नाटक असेल, जादूचे प्रयोग असेल, संगीताशी रिलेटेड कार्यक्रम असतील, हे सगळे बंदिस्त जर हॉल असेल तर जे जास्त रंगतात किंवा त्याच्यात लाईट इफेक्ट्स आणि बाकीच्या गोष्टींचा जास्त त्याची मजा येते.
मजा येते, बरोबर.
तर त्या दृष्टीने आता इथं हा प्रभावती हॉल झाला आहे आणि इतकं सुंदर फॅसिलिटी इथं निर्माण झाली आपल्या इथं, तर त्याचा लगेचच आम्ही फायदा घेतला आणि कार्यक्रम लावला.
बरोबर आहे सर. अ, या कार्यक्रमाची जाहिरात कमी झाली असं तुम्हाला वाटत नाही?
नाही, जाहिरात कमी झाली असं नाही आहे. काय आहे, आमच्या ओळीने मी म्हटल्याप्रमाणे बॅक टू बॅक नोव्हेंबरपासून शो चालू आहेत आणि पन्नासहूनही अधिक शो या मी गेल्या तीन ते चार महिन्यात केलेत. आणि त्यामुळं काय होतं की प्रत्येक ठिकाणी पर्सनली पोचणे शक्य नसतं. तर तुम्ही बघितलं तर आपली रत्नागिरी टाइम्स असेल किंवा त्याच्यानंतर आपले इथले जे बाकीचे पेपर आहेत, पुढारी असेल, प्रहार असेल, त्याला जवळपास आठवडाभर जाहिरात चालू आहे. त्यामुळे ज्या लोकांना माहिती आहे त्यांना माहिती आहे. त्याप्रमाणे आपली रिक्षा प्रचार पण भरपूर चालू आहे प्रमाणात. मी स्वतः येऊन शाळांना इथल्या भेट दिल्या, मुलांना काही जाहिरात केली. तर त्यामुळं काय आहे की परीक्षांचा सीझन आहे, त्यामुळे आपण खूप जास्तसुद्धा सतत जाहिरात करून लोकांना त्रास देण्यात अर्थ नसतो. आणि गाव तसं लहान आहे, त्यामुळं एक दोनदा जरी रिक्षा फिरली की आम्ही भेट दिल्यावर सगळ्यांपर्यंत ते पोचतं. आणि खूप नवनवीन प्रयोग आणलेत यावेळेला. माणसाचे दोन तुकडे अत्यंत वेगळ्या पद्धतीने, स्टेजवर नोटांचा पाऊस, लोकांच्या स्वप्नातल्या गोष्टी ओळखणं, मान तोडण्याचं मशीन, त्याचबरोबर मायक्रोमध्ये टाकलेल्या माणसाची वाफ आणि माणूस कसा होतो, हाताचा मधला भाग गायब होऊन परत कसं होतो, प्रेक्षकांच्या हातातनं स्टीलच्या रिंग, जपानवरनं आणलेली तीन भूतं, भूतांच्या नाचाबरोबर डायनासोर, जॅपनीज डायनासोर, असे जे जनरली परदेशात दाखवले जातात ते प्रयोग या निमित्ताने बघायला मिळतील.
आताच तुम्ही बोललात की बरेचसे शो चालू आहेत. आतापर्यंत कोकणात आपण यावर्षी किती शो केलात आणि अजून किती करणार आहात?
भरपूर. म्हणजे यावर्षी जर बघायला गेलं तर आम्ही शृंगारतळीपासून चालू केलं, मग गुहागर झालं, रत्नागिरी झालं, दापोली झालं, त्याच्यानंतर महाड झालं, म्हणजे रायगड जिल्ह्यातली बरीच सेंटर झाली. त्याच्यानंतर चिपळूणला जवळपास पाच ते सहा शो झाले. त्याच्यानंतर आम्ही गेलो ते वेंगुर्ले, शिरोडा, त्याच्यानंतर आपलं मालवण, कणकवली, कुडाळ इकडे शो झाले. आता कसाल, पाचल इथेही शो होतात. देवरुखला काल शो झाला. त्यामुळे इकडचा जो पट्टा सगळा, इस्पेशली रायगडमधली काही शहरं आणि मेन बघितला गेलात तर आपला रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा, याच्यात जिथे जिथं रसिक आहेत तिथपर्यंत यावेळेला कार्यक्रम झाले आहेत. आणि भरपूर काय काय ठिकाणी तर सेंटरला दोन दोन तीन तीन दिवस कार्यक्रम झालेले आहेत आणि लोकांनी त्याचा आनंद पण खूप चांगल्या पद्धतीने लुटला आहे. सगळे शो हाऊसफुल गेलेत आणि उद्याही कसालला शो आहे, तो सिंधुदुर्गातला आत्ताच्या सीझनचा शेवटचा शो असेल. मग आम्ही भेटू ते ऑक्टोबर नोव्हेंबर नंतर परत भेटू, कारण मध्ये पावसाळा आणि उन्हाळा आहे, तर तेव्हा जनरली या भागात शो होत नाहीत, महाराष्ट्रात दुसरीकडे शो होतात.
आजच्या या शोसाठी प्रेक्षकांना आपण विशेष काय असा कोणता शो दाखवणार आहे जो प्रेक्षकांच्या आयुष्यभर लक्षात राहील?
एक जॉमेट्रिकली इम्पॉसिबल ट्यूबझॅक म्हणून जादू आहे, जी मी आत्ता मागच्या वर्षी अमेरिकेत दाखवली ती अटलांटिक सिटीला, आणि चलाव द्याच्या सेटवर श्रेया बुगडे बरोबर दाखवली ती. बऱ्याच लोकांना वाटलं तर ती कॅमेरा ट्रिक आहे, ती इथं त्यांना पहिल्यांदा बघायला मिळेल. किंवा बॉक्स ऑफ मोगली म्हणून मुलांना जंगल बुकमधला जे मोगली कॅरेक्टर आवडतं त्याच्यावर बनवलेली एक नवीन जादू आहे की अमेरिका गॉट टॅलेंट या चॅनलवर गाजलेली उडत्या फिरत्या बॉक्समधनं पुढे काय मजा येते ती, किंवा हाँगकाँगवरनं आणलेलं बाहुल्याचं घर. म्हणजे मी आधीचे जे प्रयोग दाखवले किंवा सांगितले त्यात बरीच नवीन अट्रॅक्शन आहेतच, पण हे जे प्रयोग आहेत हे अजून नवीन आहेत की जे भारतात कोणी दाखवत नाही.
धन्यवाद. प्रेक्षकांसाठी काय सांगू शकाल?
प्रेक्षकांसाठी एवढंच सांगेन की लाईव्ह कला आहे. तुम्ही यूट्यूब किंवा बाकीच्या ज्या छोटे मोठे जादूचे प्रयोग बघतात, पण त्यात काय बऱ्याच वेळा कॅमेरा ट्रिक असतात. पण हा कार्यक्रम असा आहे की तुम्ही सहकुटुंब सहपरिवार येऊन तुम्ही तो एन्जॉय करू शकता. याला विज्ञानाचं अधिष्ठान आहे.
विज्ञानावर संपूर्ण सायन्स आणि टेक्नॉलॉजी आधारित जादू आहे आणि परदेशात लास वेगास वगैरेला आपण ऐकतो की मोठे मोठे शो असतात, त्यात ज्या जादू दाखवल्या जातात त्याच जादू तुम्हाला या निमित्ताने बघायला मिळणार आहेत. आणि जनरली मोठे जादूगार किंवा मोठे जादूचे शो हे फक्त शहरापुरतं मर्यादित असतात, पण आम्ही छोट्या छोट्या गावांमध्ये किंवा छोट्या छोट्या शहरांपर्यंत जाऊन तिथे हे कार्यक्रम सादर करतोय, तर त्यांनी जरूर त्याच्या संधीचा लाभ घ्यावा.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
अतिशय सुंदर असा कार्यक्रम आहे, प्रेक्षकांनी आवर्जून पाहायला यायचं आहे. धन्यवाद.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.